नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अशीच एक MSF संदर्भात महत्त्वाची माहिती आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती अशी आहे की पुरुष सुरक्षा रक्षक भरती नोंदणी 2026 जे काही उमेदवारांना सूचना देण्यात आलेल्या आहेत त्याचविषयी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण आणि सविस्तर माहिती सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून 25,000 उमेदवारांची ही MSFमध्ये निवड करण्यात आली होती व त्या उमेदवारांना नोंदणी व निकष पडताळणीसाठी बोलवण्या अगोदर ऑनलाईन फॉर्म हे भरण्यासाठी सांगितले होते आणि त्या संदर्भात जी काही लिंक आहे ती देखील महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आली होती. त्यामध्ये ज्या उमेदवारांची निवड झाली होती त्यांना 29 डिसेंबर 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत ऑनलाईन फॉर्म हे भरायला सांगितले होते. तर यामधील ज्या उमेदवारांनी ऑनलाईन फॉर्म भरले आहेत त्यांना आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा हा कार्यालयीन आदेश आहे. 31 डिसेंबर 2025 रोजीचा हा कार्यालयीन आदेश आहे. यामुळे तुम्ही पाहू शकता, पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी भरती नोंदणी प्रक्रिया 2026 उमेदवारांसाठी सूचना. यामध्ये या काही ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, सदर भरती प्रक्रिया ही दिनांक 5 जानेवारी 2026 ते 10 जानेवारी 2026 या 6 दिवसांच्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे व त्या भरती प्रक्रियेमध्ये ज्या उमेदवारांना नोंदणी आणि निकष पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे त्या उमेदवारांची यादी ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव, तुम्हाला कोणत्या तारखेला हजर व्हायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला किती वाजता हजर व्हायचं आहे याविषयी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. बरोबर ही जी काही यादी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथून देखील ही यादी पाहू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची वेबसाईट लिंक असेल, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक असेल, हे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही वेबसाईटला व टेलिग्राम चॅनलला भेट देऊ शकता व या PDF पाहू शकता. तर आता ज्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे त्या उमेदवारांच्या नावाची यादी ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तिथे दिनांक व वेळही देण्यात आलेली आहे. तर तुम्हाला आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठं हजर व्हायचं आहे त्याविषयी देखील इथं माहिती देण्यात आलेली आहे. आझाद मैदान पोलीस क्लब येथील जो काही प्रेरणा हॉल आहे, आझाद मैदान मुंबई, इथे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. या दिवशी ज्या उमेदवार यांचे नाव दिलेले आहे तुम्हाला त्याच दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे, कारण की त्या सॉफ्टवेअरवर तुमचं नाव हे दाखवलं जाणार आहे, याची नोंद उमेदवारांनी घ्यायची आहे. त्या दिवशी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्या दिवशी जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गैरहजर असाल तर पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही. त्याचबरोबर ही जी काही भरती नोंदणी प्रक्रिया आहे 2026ची, यामध्ये तुमचा विचार केला जाणार नाही, अशी देखील यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. तर मी कार्यालयीन आदेशामध्ये आणखीसुद्धा काही महत्त्वाच्या सूचना ह्या उमेदवारांना देण्यात आलेल्या आहेत. तर उमेदवारांनी आपलं टेलिग्राम चॅनल असेल किंवा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची वेबसाईट असेल त्याला भेट देऊन हा संपूर्ण कार्यालयीन आदेश वाचून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना जे का तुमच्या मनातील प्रश्न असतील त्याची तुम्हाला उत्तरं मिळतील व तुमच्या अडचणी ह्या दूर होतील. तर उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे व त्यांच्या नावाची यादी ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. त्या उमेदवारांचा त्या PDFमध्ये सिरियल नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर तुमची निवड जी आहे ती कोणत्या बॅचमधून झालेली आहे त्याविषयी देखील इथे माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जो काही ॲप्लिकेशन ID आहे तो देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्लेस ऑफ रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणत्या ठिकाणी हजर व्हायचं आहे हे देखील इथं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तुमचं जी काही निवड आहे ती कोणत्या पोलीस भरतीमधून झालेली आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरती मारली होती, तुम्ही कोणत्या वर्षी ही पोलीस भरती दिली होती याविषयी देखील यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तुमचं नाव असेल आणि तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणत्या तारखेला हजर व्हायचं आहे, त्याचबरोबर किती वाजता हजर व्हायचं आहे याविषयी यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. प्रत्येक ज्या क्रमाने उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे उमेदवारांचे प्रत्येक वेगवेगळ्या दिनांकाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यांना जो हजर व्हायचा वेळ आहे तो देखील वेगवेगळा आहे. त्यामुळे हजर होण्यापूर्वी उमेदवारांनी हे त्यांचं जे काही PDF आहे त्यामध्ये त्यांनी त्यांचं नाव बघायचं आहे, तुम्हाला किती वाजता कोणत्या तारखेला हजर व्हायला सांगितलं आहे हे संपूर्ण तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही एक MSF संदर्भात महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.